सोलापुरात सिमेंट टँकरखाली येऊन सर्पमित्राचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सोलापुरात जड वाहतुकीनं पुन्हा एक बळी घेतल्याची घटना समोर आली आहे. बल्कर टँकरच्या खाली येऊन एका बेचाळीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला असून मयत व्यक्ती हा सर्पमित्र असल्याची माहिती समोर आली आहे. सुनील शिवाजी पवार, वय बेचाळीस, राहणार गजानन शाळेजवळ, स्वागतनगर, सोलापूर असे मयताचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: शनिवारी आठ जून रोजी सकाळी साडेसहाच्या सुमारास अक्कलकोट रोड पाणी टाकीजवळ शांती चौक येथे मोटरसायकल क्रमांक तेरा सी एफ तेहतीस छप्पन्न या सिमेंट बल्करने जोराची धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातामध्ये मयत सुनील पवार हे गाडीच्या मागच्या चाकाखाली येऊन त्यांच्या शरीराचे दोन तुकडे झाले. घटनेची माहिती मिळताच जेलरोड पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आला आहे. सदर घटनेची नोंद पोलीस चौकी या ठिकाणी झाली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.